काय करू करूल तुरा अरे थांब अरे काय करू तुम्ही इथं बसून अरे मला तरी दाखव तुम्ही गरीब आहे रे तुमच काय तुम्ही गरीब आपण आता मोठे माणसं झालो आता टेन्शनच घ्यायचं नाही काय तुला पैसे पाण्याची अडचण आहे मला सांग बर सांगू दर आपल्या आता ला एक महा काय म्हणणं आले आपल्याला तीस एक लाखापर्यंत कोणती गाडी भेटलो आपण लहान राहिले तुम्हाला ते विचार नाही हे तुम्ही गरीब ते गरीबच राहणार तुम्ही सांगू नका आता आपल्याला आता तीस अरे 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 बत्तीस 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 लाख गाडी कोणती ती सांगा बत्तीस लाखाला गाडी कोणती का त्याच्यामध्ये पण तरी आपल्याला टॉप मॉडेल येऊन जाईल अरे अरे चाळीस वर्ष गेला अकरा आता जणू भाऊ तुम्ही पैसे काढून घ्या किती पैसे लावले होते सकाळीच पन्नास हजार रुपये शेअर मार्केट मध्ये लावले अहो चाळीस लाख रुपये आता तुम्हाला भेट राहिले काढून घ्या पैसे काय चालले ठेवीचा हो तसं नाही ते तुमचे विचार बारीक आहे तुमच्या डोक्यात नाहीये ते काय माहितीये का आता थे, थे। कमीत कमी आपल्याला पन्नास साठ पर्यंत आकडा घालायचा साठ झाले ना आपण काढून घेऊ एवढा पैसा पाहिला सुद्धा एवढे पैसे कधी हो भाऊ पस्तीसच्या पुढे आकडा गेला आता आता पस्तीसच्या पुढे गेला अवघ्या काढून कशाला गाडी कोणती येईन बर आपल्या अहो आता काय आता आमचा एवढा अभ्यास नाही पण येईन बरं चांगली माझ्या प्रमाणे आपली फॉर्च्युनर बिर्च्युनर केवढ्याला भेटत पस्तीस चाळीस पंचाळीस पर्यंत असेल पंचेचाळीस पर्यंत पंचेचाळीस आता काय दहाच कमी फक्त आता पस्तीसच्या पुढे आता सदौतीस वर आहे आता तर काय आठ आठ हे ना काय करू सदौतीस लाखावर आज आकडा गेलाय भाऊ मग सदोतीस लाखावर गेला तर माझं म्हणणं काय झालं अजून काय आता सात आठ लाखाचा काही विषय नाही सात आठ लाख आता आपण लगेच मग डायरेक्ट बुक करायची तिघ सांगत जाऊयावरील आता आता आपल्याला एक नंबर अरे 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 चाळीस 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 झाले अरे भाऊ भाऊ हे पण चाळीस झाले ना अरे काढून काढून घ्या आता पंचाळीस म्हणले तुम्ही ना आता काढून घ्या काढून घ्या काय चाललं काय माहिती काय वाढत फास्ट तुमचे तुमचे विचार पोवर आहेत काय आज हा पैसा नाही कष्टाचा पैसा हा हा सकाळपासून एवढं जीव घालून ते काम केलंय एवढा पैसा भेटणार ना ते तुमचे तुमचे नाही तुमचे बजेट मधले नाही विचार ते मोठे विचार आहे ते तुमचे विचार नका सांगू आता हे पाच एक लाख आणखीन वाढू दे आपण घेऊन टाकू चला काढून घ्या ते पैसे त्रेचाळीस भाऊ त्रेचाळीस भाऊ त्रेचाळीस वर आहे आता आता फक्त दोन आता फक्त दोन दोन लाख तर असे येऊ भेटतील आता ते येऊ त् आता पाहू आता आम्ही चांगली सल्ला देतोय आपण అరే రే మార్ డా उद्या काढू ना अजून बी काय नाही काय नाही हे चढ उतर आहे ना होत राहत तुम्हाला माहित नाही हे थोडं फार माग पुढे होत राहतं तुम्ही थोडं थांबा आडवतीस रे आडवतीस च्या आता आहे काय कधी गाडी भेटत ना आता तुम्हाला सांगितलं ते थारबीरची काय किमती हार काय वीस पर्यंत भेटणार मग ते ते काय नाही ते काय नाही ते हार काय वीस म्हणजे काय नाही आजू थांबा पुढे ओ शेठ अरे देवा काय तीस वर आला थोड खाली खाली, खाली चाललंय मार्केट थोडं खाली चाललंय थांब तुम्ही हे जर वाढलं ना हे जर वाढलं तर डायरेक्ट साठ वर बी जाऊ शकत म्हणजे टायमात काय होईल आणि आपलं तर आज स्वप्नच आहे का फॉर्च्युनरच स्वप्न आहे पण आता बघू काय होत आहे ते थोड हाय काय बघ आता घ्या काढून आम्ही चांगलं सांगतोय तुम्हाला किती वेळ राहिलो आम्ही काढून आलं रे तीस वर आलं तीसवर काढून घ्या घ्या काढून तीस काढायची घ्या काढून काय करता फक्त दोन मिनिटं थांबा तीस काढून घेऊ आपण तुमचं म्हणणं ऐकू पण थोड थांबा मला तरी वाटतय थोड अरे हो आता काय खरं नाही किती झाली आता काय झालं हो पंचवीस वर आकडा आला ना ना पंचवीस पंचवीस तर पंचवीस साडे हर हे काढून हारबीर हार घेऊन हार घेऊ फाईट वरचार असं वीस बावीस पर्यंत येईल मग याच्यात येईन गो येकरचे रस्ते आपलं नेट पॅक संपलं का काय गाडी मागे कमून चाललंय एवढे हा तुमचा डाटा बिटा संपला तुम्ही आपल्याला व्हॉट्सपॉट चालू करा बरं तुम्हाला व्हॉट्स काही कळणार होणा अठरा वरच हा दिसतोय आता तर आठरा अठरा मध्ये आहे का कधी भेट बा बर कनेक्ट होते का ते लय लो दिसू राहिले माझ काही फॉल्ट झालाय का काय बुवा तुमचं व्हॉट्सअप चालू करा बर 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 आली आली रेंज आली भाऊ दहा वर आकडा आला हो काढून घ्या आम्ही तुम्हाला वेळ दहा आला बरं मग आता घेऊ का काढून घेऊ का बनवली करायला फोन करून ठेवला आम्ही शोरूम आल्यांला आता जा मध्ये कोणती येईल आपली सुफ्ट घेत येईन कोणतं ज मग का बस झालं तेवढा आपल्याला फिरायला कस कधी कधी असं होत ना नाही पुढे जाते पण आता आपण गेलो होतो आपल्याला अडचण नाही काही पैसे काढून घ्या बोलण्यापेक्षा कमी झाली असतील अजून नाही तर साडेतीन वरच आलं आता जाऊ द्या सेकंड गाडी घेते तुम्हाला लवशी गाडी म्हणलं मग आपल्याला सेकंड सेकंड घेते गाडी या नऊ हजार जाऊ दे मोटरसायकल मोटरसायकल अजून सात आठ हजार रुपये घातले ना दहा एक हजार रुपये आईला तुम्ही येऊन बसले आणि हे कार्यक्रम चालू झालाय मग चालू होत काय आता आता आम्हाला काय आमच्या आता थोडं शेअर मार्केट आम्ही आलो बा बसले माणूस काय काय कळत आम्हाला पंचवीस हजार काही सेकंड हँड मोटरसायकल सेकंड हँड मोटर सायकल आता काय झालं बारा हजार जाऊ दे सायकल येते बारा हजार सायकल घेऊन हे नेटच काहीतरी फॉल्ट दिसू राहिला मला तुमचं नेट चालू करा बरं आमचं नेट टाकत संपेल तुमचं संपेल का भाऊ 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 तो नेट चालू आहे का चालू आहे चालू देतोय चालू करून पासवर्ड देऊन टाकेन तेवढ द्या जोडून द्या थोड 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 तुमचं बंद करा आता कस काय करायचं हे जोडूस जो तर आता हे जायला बसले हम्म आले आले हो आले। आता याला काय करावं बा आता कस काय करावं येत ब <laughs> हे तर पाच हजाराच्या खाली गेला आता काय येईन याच्यात भाऊ पाच हजार पैसे तर घ्या काढून पार्टी होईल की मग पैसेच काढून घ्या थोडी पार्टी करू केवळ तुम्हाला चौतीसशे रुपयावर आले आता एखादा घ्या आता मार्केट ड्रेस घ्या फक्त आता बाकी काही नाही रामकृष्ण हरी आता जाऊ दे आता शंभर रुपये उरले तर आता शंभर घ्या शंभर मारले तर आता अ जाऊ दे चला चहा प्यायला जाऊ आपण शंभर रुपये आले आता ओढून घेतले शंभर रुपये चला चव प्यायला जाऊ आपण आता चहा